नमस्कार मंडळी, दिवाळीच्या फराळामध्ये एक किलो प्रमाणामध्ये आज आपण शंकरपाळे बनवणार आहोत. पाहू शकता तुम्ही मस्त बिस्किटासारखे आणि भरपूर लेयर्स असलेले असे शंकरपाळे मी बनवलेले आहे. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने कोणीही बनवू शकेल. मस्त असे चवीचे आज आपण शंकरपाळे बनवणार आहोत आणि एका किलो प्रमाण परफेक्ट असं प्रमाण मी सांगितलेलं आहे, तर अजिबात तुमचा पदार्थसुद्धा चुकणार नाही. चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी बघा मी एक कढई घेतलेली आहे. त्यामध्ये बघा मी एक पावभर मी साखर घेतलेली आहे. आता बघा दोनशे चाळीस एम एलचा हा कप आहे, त्यामध्ये तुम्ही एक कप पाणी किंवा एक कप दूधसुद्धा घेऊ शकता. पण मी दोन्ही मिक्स करून घेत आहे. अर्धा कप पाणी आणि अर्धा कप मी दूध घेत आहे. दोन्ही आता मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला साखर आता फक्त विरघळून घ्यायची आहे. बघा आता पाणी दूध मी मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि गरम करून आपल्याला फक्त मिक्स करून घ्यायचं आहे साखर आणि दूध. बघा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता बघा याच्यामध्ये आपल्याला व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आता हे मिश्रण थोडं आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर यामध्ये मी वितळलेलं एक कप तूप घेतलेलं आहे. यामध्ये तुम्ही तुम्हाला तेल वापरायचं असेल किंवा तूप आपलं डालडा वापरायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. बघा आता हे मिश्रण थोडंसं आपल्याला कोमट करून घ्यायचं आहे आणि वितळलेलं बघा मी एक कप तूप घेतलेलं आहे. आता हे तूप आपण यामध्ये घालून घेऊया. बघा आता व्यवस्थित मिक्स केलेलं आहे आणि एक मोठं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये बघा मी हा एक किलो मैदा घेतलेला आहे. आता तूप घालण्यासाठी बघा आता व्यवस्थित आपल्याला यामध्ये असा गड्डा करून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये जे आपण मिश्रण केलेलं आहे ते मिश्रण आपल्याला घालून घ्यायचं आहे. बघा संपूर्ण जे मिश्रण आहे ते घालून घ्यायचं आहे. गरम आहे म्हणून आता सराट्याच्या साहाय्याने बघा मी व्यवस्थित मिक्स करून घेते. आपण हे बनवलेले जे मिश्रण आहे अगदी परफेक्ट आहे बघा. यामध्ये व्यवस्थित असं मस्त छान घट्टसर आपल्याला जसा गोळा भिजवायचा आहे त्या पद्धतीने व्यवस्थित मध्ये भिजला जातो. बघा पाहू शकता तुम्ही मस्त असा आता आपण आता गोळा बनवून घेणार आहोत. यामध्ये बघा थोडंसं चिमूटभर आपल्याला मीठ घालायचं आहे. गोडाच्या पदार्थामध्ये थोडंसं मीठ घातलं आणि चिमूटभर की त्याची चव खूप छान होते. बघा आता मस्त आता मिश्रण आपल्याला गोळा मळून घ्यायचा आहे. बघा आपल्याला अगदीच असे मालिश वगैरे करून वगैरे हा गोळा काही मळवायचा नाही आहे. आबडधोड आपल्याला हे मिश्रण आपल्याला बनवून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने बघा असे तीन चार असे गोळे बनवून घेतलेले आहेत. अशा पद्धतीचं आपण मिश्रण जर बनवून ठेवलं ना याचे मस्त लेयर्स भरपूर पडतात आणि खूप छान खस्ता असे आपले शंकरपाळे बनवून तयार होतात. जर अगदी त्याची भरपूर प्रमाणात जर मालिश वगैरे केली ना तर ते मग अगदी असे त्याचे जे लेअर आहे ना ते चिटकून जातात आणि छान अशी खस्ता आपले शंकरपाळे बनत नाही. बघा आता एक गोळा घेतलेला आहे. अशा पद्धतीने बघा त्याचा गोळा मी व्यवस्थित करून घेतलेला आहे.
बघा अशा पद्धतीने त्याचा गोळा केलेला आहे मी आणि आता आपल्याला याची छान अशी जाड अशी पाती लाटून घ्यायची आहे. आता शंकरपाळ्याचा आकार तुम्हाला हव्या त्या आकाराचा तुम्ही करू शकता. जाड पातळ तुम्हाला जसे आवडत असेल त्या पद्धतीचे तुम्ही बनवून घेऊ शकता. जर थोडासा जाड लागला त्याचे लेअर भरपूर छान पडतात आणि मस्त असे आपले हे शंकरपाळे तयार होतात. पाहू शकता मस्त अशी आपल्याला एक जाडसर अशी पोळी लाटून घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीने मी याची छान मोठीशी अशी पोळी लाटून घेत आहे. आणि आता चाकूच्या साहाय्याने किंवा जर तुमच्याकडे जर पिझ्झा कटर असेल तर त्यांनी जे शंकरपाळे आहे ना कापायला खूप सोपं पडते. तर ते पिझ्झा कटर असेल तर तुम्ही पिझ्झा कटर वापरू शकता. बघा अशा पद्धतीने छान अशी जाडसर अशी पोळी लाटून घेतलेली आहे. बघा छान अशी पोळी लाटून झालेली आहे. त्यानंतर बघा याचा जो आजूबाजूचा भाग आहे तो छान आपल्याला कट करून घ्यायचा आणि मस्त असा चौकोनी आपल्याला याचा आकार करून घ्यायचा आहे. म्हणजे शंकरपाळे आपले छान मस्त एकसारख्या आकाराचे आपल्याला कट करता येईल. आता पोळी लाटून झालेली आहे आणि याचे आपल्याला जे कडा ज्या आहेत त्या काढून घ्यायच्या आणि मस्त असा स्क्वेअर बनवून घ्यायचा आहे. पाहू शकता तुम्ही मस्त बघा आता याचा आपण एक स्क्वेअर बनवून घेऊया. बघा अशा पद्धतीने बघा संपूर्ण चारी बाजूने ज्याच्या कडा ज्या आहेत त्या काढून घ्यायच्या आहेत. हे प्रोसेस केल्याने काय होते, मस्त छान असे आपले शंकरपाळे ना ते दिसायला पण खूप सुंदर आणि मस्त असे आपले शंकरपाळे तयार होतात अशा पद्धतीने बनवले तर. बघा आता ते संपूर्ण जो आजूबाजूचा भाग आहे तो काढून घ्यायचा आणि छान तुम्हाला जाड मोठे पातळ जसे हवे असेल त्या पद्धतीने तुम्ही आता शंका शंकरपाळे जे आहे ते कट करून घेऊ शकता. बघा आता मी छोट्या छोट्या आकाराचे असे मध्यम आकाराचे शंकरपाळे कट करून घेत आहे. बघा अशा पद्धतीने छान कट करून घ्यायचे आहेत. त्यानंतर बघा आता जे शंकरपाळे आहेत आपल्या हाताने समजा चिटकलेले असतील तर एकाला एक ते व्यवस्थित छान असे मोकळे करून घ्यायचे आहेत तळायला टाकण्याच्या आधी. आणि दोन बॅचेस आपल्याला तळण्याच्या आधी दोन बॅचेस अजून तळून म्हणजे बनवून तयार ठेवायचे आणि त्यानंतर तळायला घ्यायचे. म्हणजे तळता तळता सुद्धा आपण शंकरपाळे इकडे बनवायचे आणि तळून सुद्धा घ्यायचे. दोन्ही काम आपण सोबत करू शकतो. बघा अशा पद्धतीने सर्व जे शंकरपाळे ना छान असे मोकळे करून घ्यायचे आहेत. बघा छान मस्त असा शंकरपाळ्याचे जे आकार आहे ते आपण बनवून घेतले आणि सर्व शंकरपाळे जे पाहू शकता तुम्ही मस्त एकसारख्या आकाराचे झालेले आहेत. बघा कढईवरती मी ते गॅसवरती तेल तपवायला ठेवलेलं होतं. बघा असं मध्यम आपल्याला असं जे तेल आहे गरम हवं आहे. त्यानंतर बघा असं झाऱ्याच्या साहाय्याने आपल्याला असे शंकरपाळे सोडायचे आहेत. बघा आपल्या अंगावर तेलसुद्धा उडणार नाही. आणि यानंतर आपले जे शंकरपाळे आहे ना छान असे मंद आचेवर आपल्याला तळायला ठेवायचे. मस्त जे लेअर आहेत ना ते छान मस्त असे छान लेअर्स तयार होतात मग शंकरपाळ्यामध्ये मंद आचेवर आपण तळून घेतल्याने. बघा पाहू शकता तुम्ही मस्त असे अलटपलट करायचे म्हणजे सर्व सारख्या रंगाचे होतात आणि सर्व बाजूने छान मस्त असे तळले जातात. बघा पाहू शकता तुम्ही मस्त असे आपले खस्ता शंकरपाळे बनवून तयार झालेले आहेत. त्यानंतर बघा झारावरती असे काढून घ्यायचे, म्हणजे एक्स्ट्रा जे तेल आहे ते पूर्णपणे निथळले जाते. त्यानंतर बघा दुसरी बॅचसुद्धा मी तळून घेतलेली आहे. बघा पाहू शकता तुम्ही किती मस्त असे खस्ता असे शंकरपाळे झालेले आहेत. त्यामध्ये लेयर्स तुम्ही पाहू शकता मस्त असे झालेले आहेत. आपण जर मंद आचेवर छान असे शंकरपाळे तळून घेतले ना, मस्त असे लेयर्ससुद्धा असे छान येतात आणि शंकरपाळेसुद्धा मस्त तळल्या जातात. बघा मस्त आपले शंकरपाळे जे तळून झालेले आहेत, पाहू शकता तुम्ही. आता हे शंकरपाळे आपण एका झाऱ्यावरती काढून घेऊया आणि त्यामधलं जे एक्स्ट्रा ऑइल आहे ते काढून घेऊया. पाहू शकता तुम्ही मस्त अशा पद्धतीने मी शंकरपाळे बनवून घेतलेले आहेत. तुम्हाला जर माझी ही शंकरपाळ्याची रेसिपी जर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटद्वारे नक्की कळवा की तुम्हाला रेसिपी कशी वाटलेली आहे. शंकरपाळ्याची रेसिपी बनवण्यासाठी जे काही मला वस्तू लागल्या आहेत त्या सर्व प्रोडक्टची लिंक मी माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तुम्हाला जर वस्तू लागली असेल तर तुम्ही नक्की ऑर्डर करू शकता. बघा आता शंकरपाळेसुद्धा बनवून तयार झालेले आहे. बघा अशा पद्धतीचे मस्त खस्ता आणि बिस्किटासारखे शंकरपाळे दिवाळीला तुम्ही नक्की ट्राय करून पहा. पाहू शकता तुम्ही मस्त बघा शंकरपाळे बनवून झालेले आहेत. अशा पद्धतीने बघा मी संपूर्ण जे शंकरपाळे आहेत ते बनवून घेतलेले आहेत. एक किलोचे परफेक्ट प्रमाणामध्ये मी हे शंकरपाळे बनवलेले आहेत. बघा संपूर्ण रेसिपी माझी बनवून झालेली आहे. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. लगेच भेटूया नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.